नमस्कार मंडळी, तर पुरणपोळी म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचा पदार्थ. तर आज आपण होळी विशेष पुरण बनवण्याच्या अगदी वेगळ्या पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर वेळ वाया न घालवता या सुंदर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दोन वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हरभरा डाळीचं पुरण कुणाकुणाला बाधलं जातं, त्याऐवजी इथे तुम्ही मूग डाळीचा वापर करूनही पुरण करू शकता. तर डाळ चांगली स्वच्छ इथे धुवून घेतली. आता ही हरभरा डाळ आपण कुकरमध्ये टाकून घेऊया. याऐवजी ही डाळ मोकळ्या भांड्यात शिजवली तरीही चालेल. संपूर्ण डाळ कुकरमध्ये टाकल्यानंतर यात डाळ बुडेल आणि डाळीवर हाताचं एक पेरभर पाणी राहील एवढं पाणी टाकून घ्यायचं. आता वाटीच्या मापाने सहा वाट्या पाणी आपल्याला घालायचं, म्हणजे कटासाठी येळवणी तयार होईल. आता पाणी घातल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातली, यामुळे पुरणाला छान असा कलर येतो. यामध्ये आता दोन चमचे तूप घालायचं, म्हणजे यामुळे डाळ एकदम मऊ शिजली जाते आणि कुकरमध्ये डाळ उतू देखील जात नाही. इथे आता कुकरला झाकण लावून गॅसवर मीडियम टू हाय फ्लेमवर सहा ते सात शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्यायची. यानंतरही जर डाळ तुम्हाला वाटलं की अजूनही शिजलेली नाही तर एखादी शिट्टी एक्स्ट्रा इथे करून घ्यायची, म्हणजे डाळ मऊ शिजली जाईल. डाळ शिजते तोपर्यंत पुरणपोळीसाठीची कणिक भिजवून घेऊया. तर दोन वाटी हरभरा डाळीच्या पुरणासाठी इथे मी तीन वाट्या कणिक घेतली आहे. ही कणिक मी अगोदरच वस्त्रगाळ करून घेतली आहे किंवा बारीक सुजीच्या चाळणीनेही तुम्ही इथे चाळून घेऊ शकता. कणिक चांगली वस्त्रगाळ करून घेतल्यामुळे कोंडा राहत नाही, पीठ छान मैद्यासारखं होतं आणि पोळीही आपली मऊ लुसलुशीत होते, जास्त वेळ अगदी मऊ राहते आणि मैदा वापरायची देखील गरज पडत नाही. यानंतर यात अर्धा चमचा मीठ घालूया. आता इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलं, यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हळद अशीच पिठामध्ये टाकल्यास नीट मिक्स होत नाही आणि हळदीचे पॅचेस पिठामध्ये राहतात. व्यवस्थित मिक्स करून हे पाणी पिठात टाकून घ्यायचं. यानंतर दोन चमचे कच्च्या तेलाचं मोहन घालायचं. प्रथम हे सर्व पीठ कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी थोडीशी मऊ आणि सैलसर कणिक आपल्याला मळून घ्यायची. इथे पुरणपोळीची कणिक मळून तयार झाली. यावर दोन चमचे तेल घालून तेलासोबत कणिक छान मऊसर परत एकदा मळून घेऊ. कणिक मऊ झाली, यावर तेल घालून हलक्या हाताने मळत गोळा तयार करून घ्यायचा आणि यावर आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट मुरण्यासाठी साईडला ठेवून घ्यायचं आहे.
एवढ्या वेळातच डाळ पण आपली मऊ शिजली गेली. कुकरच्या सहा ते सात शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसर डाळ शिजली जाते. आता इथे एका भांड्यावर पुरणाची चाळण ठेवली आणि डाळ चाळणीमध्ये काढून घेतली. डाळीतलं सर्व पाणी निघून जाईल आणि डाळ पूर्णपणे कोरडी होईल. आता खाली भांड्यामध्ये इथे कटासाठीचं भरपूर येळवणी आपल्याला मिळालं. डाळ पूर्णपणे कोरडी झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दोन चमचे शिजवलेली डाळ घालायची आणि झाकण लावायचं आणि ही डाळ आपल्याला मिक्सरला पाण्याचा अजिबात वापर न करता फिरवून घ्यायची. एकदम बारीक अशी डाळ आपण इथे वाटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्सरला एकदम बारीक डाळ वाटून घेतली, ती आता एका भांड्यात काढली आणि संपूर्ण डाळ अशाच प्रकारे बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतली. तर इथे संपूर्ण डाळ आपली वाटून झाली. आता गॅसवर एका कढईमध्ये ही बारीक वाटून घेतलेली डाळ घालायची. आता यानंतर यामध्ये आपण दोन वाटी डाळीसाठी इथे दोन वाटीला थोडासा कमी म्हणजेच पावणे दोन वाट्या गूळ इथं वापरतोय. याऐवजी इथे तुम्ही दीड वाटी साखर देखील वापरू शकता. यानंतर आता गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर वाटलेली डाळ आणि गूळ आपल्याला छान एकजीव होईल इतपत एकसारखं हलवत मिक्स करायचा आणि पुरणाला छान असा मस्त चटका इथे देऊन घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटातच गॅसवर उष्णतेमुळे गूळ डाळीमध्ये छान वितळला गेला आणि व्यवस्थित मिक्सही झाला. पुरण बनवण्याची ही कमी मेहनतीत थोडीशी वेगळी पद्धत तुम्ही नक्की करून बघा. यानंतर एक पोटॅटो स्मॅशर घेतलं आणि हे छान स्मॅश केलं, ज्यामुळे पुरण छान एकजीव होतं आणि जर काही डाळ वाटताना थोडीशी जाडसर डाळ राहिली असेल तर तीही स्मॅश होऊन एकसारखं मऊसर पुरण आपलं तयार होतं. पुरण तयार आहे. आता हे काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. गरम पुरणाच्या पोळ्या शक्यतो लाटायच्या नाहीत. तोपर्यंत इकडे पुरणपोळीची कणिकही छान भिजली गेली. तुम्ही बघू शकता अगदीच मऊ लोण्यासारखं हे पोळीचं पीठ भिजलंय. यात आपण मैद्याचा अजिबात वापर केला नाही. पोळी बनवायच्या आधी थोडंसं हे पीठ मळून आपण सारखं करूया. पोळ्या बनवण्यासाठी आपली कणिक तयार आहे. पुरणही तयार करून घेतलं आणि पोळी लाटण्यासाठी कोरडं पीठही घेतलं. आता पोळीसाठी इथे एक छोटा कणकेचा गोळा घेतला, तो हातावर चोळत मऊ करून घेतला आणि नेहमीप्रमाणे पुरणपोळीसाठी अशी कणकेची वाटी आपल्याला तयार करून घ्यायची. यामध्ये आता भरपूर पुरण भरायचं आणि हलकासा दाब देत या उंड्यामध्ये पुरण भरून घ्यायचंय आणि शेवट हा उंडा आपल्याला अलगद असा एकसारखा फिरवत बंद करून घ्यायचा आहे. उंडा इथे आपण छान असा बंद करून घेतलाय हातावरती. नंतर तो आपल्याला थोडासा चपटा करून घ्यायचा आणि हा उंडा आता आपल्याला कोरड्या पिठामध्ये छान घोळवून घ्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पोळपाटावर ठेवून हाताने थोडासा दाबत सेट करून घ्यायचा, म्हणजे आतलं पुरण अगदी पोळीच्या कडेपर्यंत पोहोचलं जातं. यानंतर हलक्या हाताने ही पोळी उलट पालट करत लाटून घ्यायची. खूप जास्त दाब देत पोळी लाटायची नाही, जास्त जोर देऊन लाटली तर पोळी इथे फाटू शकते. कणिक आणि पुरण अगदी मऊ असल्यामुळे हलकंसं लाटणं फिरवलं तरीही पोळी छान पसरली जाते. आता पोळी मस्त लाटून झाली. ही पोळी आता भाजून घ्यायची. गॅसवर तवा आता मीडियम फ्लेमवर गरम केला. पोळी भाजण्यासाठी खूप हाय फ्लेमवर तवा गरम करायचा नाही. पुरणपोळीमध्ये आपण गूळ वापरलाय. हाय फ्लेमवर पुरणपोळी पटकन करपली जाते, त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. आता पोळी तव्यावर मिनिटभर छान सेट झाली की उलटून घ्यायची. दोनही बाजूंनी मस्त अशी तुपाची धार सोडत खरपूस पोळी भाजून घ्यायची. तर बघा इथे आता पोळी मस्त अशी टम्म फुगली गेली आणि एकदम अशी लुसलुशीत झाली आहे. बघा कलरही पोळीला मस्त आलाय. आता याच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्यात. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे कडेपर्यंत यामध्ये पुरण पसरलं गेलंय आणि मग अगदी मऊ परफेक्ट पुरणपोळी इथे तयार झाली. ही पुरणपोळीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.